डॉक्टर या, डॉक्टर साहेब इकडे.
युवा नेते अभिषेक गुरखेल यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देताना नांदेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजय देशमुख लहानकर, बसवेश्वर संस्थेचे सचिव पंडितराव लंगडे, उपनगराध्यक्ष प्रतिनिधी विशाल लंगडे, सकाळ लक्ष्मीकांतजी मुळे, गुणवंत विरकर यासह मित्रमंडळाचे कार्यकर्त्यांनी फटाक्याची आतिषबाजी करून मोठ्या जल्लोषात अभिदादा गुरखेल यांचा वाढदिवस साजरा केला. यावेळी मित्रमंडळाचे कार्यकर्ते व गजानन मेटकर यांच्यासह सर्व मित्रमंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ए, रोडला लावते, रोडला साहेब फोटो निकाल रे. मोबाईल काय?
अच्छा नहीं दिखता, दूसरा कार्यक्रम है.
झिरो दोन बहात्तर.
अभिदादा गुरखेल यांच्या मित्रमंडळ कार्यकर्त्यांनी खांद्यावर उचलून घेऊन जल्लोषात वाढदिवस साजरा केला.
काढू का आता?
गाडी कुठं आहे दादा?
फोटोग्राफर कुठे गेले आपले? नीलू भाऊ, या तिकडून.